हाय, मी सुनीता, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावा अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस आला की जरा आपलं रुटीन वगैरे जे आहे ते जरा थोडं निवांतच असतं. पण बाकीच्यांना सुट्टी असली तरी आपल्याला काही सुट्टी नसते, म्हणून आपली कामं जी आहेत ती आपल्याला वेळेवर करायलाच हवी. तर मस्त छान आरामात रुटीनला फक्त एवढं आहे की आपण सुरुवात जी आहे ती करू शकतो. तर तसंच काहीसं म्हणजे रुटीनची सुरुवात जी होती ती जरा आरामात झालेली होती, कारण सकाळी काही धावपळ वगैरे नव्हती. यांनाही सुट्टी होती, मुलांनाही सुट्टी होती, त्याच्यामुळे रुटीन मस्त छान आरामात उठणं वगैरे झालेलं होतं. त्यानंतर मग सुरुवातीला मी कपडे वगैरे जे होते ना ती वॉश करून घेतले, कारण पटकन सुकायला पाहिजे म्हणून. आणि कसं रविवारी मुलांचे कपडे वगैरे स्कूलचा युनिफॉर्म वगैरे असतो, त्याच्यामुळे भरपूर सारे कपडे असतात. बाकीचे कपडे बेडरूमच्या बाल्कनीमध्ये टाकले आणि बाकीचे म्हटलं इकडे टाकूया, जेणेकरून पटकन सुकून होतील या हिशोबाने. कारण कसं होऊन जातं, एकाच बाल्कनीमध्ये सगळे कपडे जर टाकायचे म्हटले तर खूप सारी गर्दी होऊन जाते आणि कपडे सुकत नाही. इकडे जरा मोकळं वातावरण असल्यामुळे पटकन सुकतात. म्हटलं अर्धे कपडे जे आहेत ते इकडे आपण सुकवायला टाकूयात. आणि त्यानंतर मग आपली जी रुटीन आहे ती झाडू वगैरे मारून झाल्यानंतर देवपूजा जी आहे ती मी कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर केलेली होती, कारण जसा वेळ मिळेल तसं करत असते. आणि आजच्या दिवशी मला संपूर्ण देवघर वगैरे जे होतं ना ते क्लीन करून घ्यायचं होतं. मग म्हटलं संपूर्ण देव जे आहेत ते सुरुवातीला बाहेर काढून घेऊया आणि कापड वगैरे पण आज बदलून घ्यायचं होतं देवांचं, कारण बरेच दिवस झाले कापड बदललेलं नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं आज संपूर्ण जे देवघराची डीप क्लिनिंगच आपण करून घेऊयात असं मी ठरवलेलं होतं. एक दिवस अगोदरच माझं ठरवून झालेलं होतं की रविवारच्या दिवशी आपण पटकन सकाळी कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर आपण देवघर जे आहे ते संपूर्ण स्वच्छ करून घेऊयात. तर सगळे देव घर जे होते ते सुरुवातीला मी खाली करून घेतलं, देव काढून घेतले आणि आता पुसून घेते आहे कापडाने व्यवस्थित असं. आणि मग नवीन कापडातून संपूर्ण देव वगैरे जे आहेत ते लावून घेईल आणि त्यानंतर मग देव स्वच्छ करेल, फोटो वगैरे लावून देईल अगोदर देवघरामध्ये. तर पुसून वगैरे झाल्यानंतर मग देवी वगैरे फोटो जे आहेत ते सगळे लावून घेते आणि त्यानंतर मग बाकीचे देव जे आहेत ते क्लीन करायला घेईल. आणि रविवारच्या दिवशी मी शक्यतोवर काय करतो आम्ही थोड्या थोड्या जबाबदाऱ्या ज्या आहेत ना तिघीजणी आम्ही वाटून घेतो. म्हणजे जसं की झाडू वगैरे मारणं, कपड्यांच्या घड्या वगैरे करणं, ते काम मी वेदूला सांगते आणि सिद्धीला मॉप वगैरेने लादी वगैरे जी आहे ती पुसून घे. असं थोडंफार छोटी मोठी कामं जी आहेत ना ती मी त्यांना सांगत असते. असं झालेलं आहे. आता देवपूजा वगैरे बाकीची झालेली होती आणि देव पण मस्त छान असे क्लीन करून माझे झालेले होते. तर असंच थोडी थोडी जबाबदारी जर आपण वाटून वगैरे घेत असलो घरामध्ये तर मग आपलं काम जे आहे ते थोडं हलकं होऊन जातं. थोडंफार वेळं वाकडं जसं होईल तसं मुलं करतात आणि त्यामुळे आपल्याला थोडीफार मदत वगैरे जी आहे ती होऊन जाते. आज वेळं वाकडं करतील, उद्या चांगलं करायचा प्रयत्न जो आहे तो त्यांचाही चालू असतो. रोजची सवय वगैरे झाली. रोज तर वेळ नसतो आणि संडेला शक्यतोवर सिद्धी घरीच नसते, तिचा क्लास असतो. पण एखाद्या वेळेस जर घरी असली तर मग तिला मी सांगत असते, नाही तर मग आम्ही दोघीच असतो, मी आणि वेदू. त्याच्यामुळे मग आपली कामं जे आहेत ते आपल्याला करणं ठीकच आहे. पण मग घरी असली की करते थोडीफार मदत. त्यामुळे मग बरीचशी हेल्प मला होऊन जाते, कामांमध्ये बरीचशी मदत होऊन जाते. एक जरी म्हणजे नुसतं मॉप आणि लादी वगैरे जरी पुसून घेतली तरी घर छानही दिसतं नीटनेटकं आणि तितका वेळ माझाही वाया न जाता तेवढा वेळ मी दुसरीकडे वापरू शकते किंवा तेवढा वेळ आराम पण भेटतो. तर अशी छोटी मोठी कामांमुळे आपल्याला घरामध्ये एवढी तेवढी मदत जी आहे ती होऊन जाते. स्वयंपाकाची सुरुवात जी आहे ती झालेली होती बाकीचं सगळं काही क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर. तर मग सुरुवातीला वांगे जे आहेत ते कट करून घेतले आणि डाळ मी शिजवायला टाकून दिलेली होती तुरीची आणि थोडीशी मुगाची डाळ मिक्स केलेली होती त्याच्यामध्ये. म्हटलं नुसते वांगे बनवण्यापेक्षा आपण त्याच्यासोबत डाळ भात आणि वांग्याची भाजी जी आहे ती बनवूयात आणि चपाती करूयात सोबत. तर मग त्यासाठी डाळ शिजवायला घातली, त्यानंतर वांगे कट करून घेतले आणि मग आता लसूण जिरं वगैरे जे होतं ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं होतं. हिरवी मिरची आणि लसूण आणि जिरे मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये वांगे घातलेले आहेत, थोडीशी हळद घातलेली होती. छान मस्त व्यवस्थित आता फक्त तेलामध्येच हे वांगे जे आहेत ना ते मी शिजवून घेणार आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि झाकण ठेवून आता पाच ते सात मिनटं कमी गॅस करून वांगे शिजतील तोपर्यंत आता दुसरीकडे डाळ जी आहे ती तडका द्यायला घेतलेली आहे. सुरुवातीला हिरवी मिरची, लसूण वगैरे, जिरे, मोहरी, कढीपत्ता, टोमॅटो घातलेला आहे आणि थोडासा हिंग घातलेला आहे. छान मस्त फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर डाळ शिजवून घेतलेली होती ती याच्यात घातलेली आहे. आता स्वयंपाक म्हणजे बऱ्यापैकी झालेला होता. डाळ झालेली होती, वांगे झालेले होते. आता फक्त चपात्या आणि भात लावायचा बाकी होता. वांगे मस्त छान शिजलेले होते बघा, पाणी न घालताच वांगे शिजवून घेतलेले होते. एकदम छान होतात आणि मस्त लागतात हे. आणि नुसते खाण्यापेक्षा डाळ भात वगैरे त्याच्यासोबत खाल्ले तर अजूनच छान लागतात. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तर घालू शकतात.
पण मी आज काही घातलेलं नव्हतं, दरवेळेस घालते. म्हटलं नको, आज असेच नुसते जे आहेत मस्त छान तेलामध्ये बनवूयात. आणि स्वयंपाक झाल्यानंतर असं मस्त छान असं जेवण वगैरे जे होतं ते आमचं झालेलं होतं. रविवारच्या दिवशी केस वगैरे जे आहेत ते धुवावे लागतात मुलींचेही, कारण इतर दिवशी स्कूल आणि क्लास वगैरे असले त्याच्यामुळे सकाळी लवकर जावं लागतं आणि मग सकाळी लवकर गेल्यामुळे केस वगैरे धुवायला नाही होत किंवा पाऊस असल्यामुळे सुकत पण नाही आणि ओले केस राहिले की सर्दी वगैरे पण होते. त्याच्यामुळे रविवारीच निवांत असा जो वेळ आहे तो केस धुण्यासाठी भेटत असतो. तर सकाळी मस्त छान दोघींचे केस वगैरे जे होते ते धुवून घेतलेले होते. आणि महिन्यातनं एखाद्या वेळेस पण आपण किंवा दोन महिन्यातनं म्हणा खालून व्यवस्थित असे केस जर आपण कट करत राहिलो ना तर केसांची वाढ पण छान होते. आणि जे आपण फाटे फुटतात ना केसांना, म्हणजे डबल केस होतात, दोमोहे बाल आपण त्याला म्हणत असतो असं, तर ते तयार होत नाही जर आपण वेळच्या वेळी जर त्यांना खालून कट करत राहिलो तर. तर मागच्या रविवारपासून सिद्धी सांगत होती की मला केस कट करून दे, कट करून दे, पण मागच्या संडेच्या दिवशी पण पौर्णिमा वगैरे होती किंवा असं काही ना काही असलं तर मग केस कट करणं होत नाही. त्याच्यामुळे आज म्हटलं चल पटकन केस जे आहेत ते कट करून घेऊया. तर दुपारच्या वेळेला मग हिचे केस कट करायला घेतलेले होते, जेणेकरून केसांची वाढ वगैरे जी आहे ती व्यवस्थित होईल आणि छान राहतील किंवा खाली थोडेफार फाटे वगैरे केसांना फुटलेले असतात ना, तर आपण जर कट करून घेतले ना केस तर मग व्यवस्थित वाढ होत राहते किंवा ते पण निघून जातात ज्यांना फाटे वगैरे फुटलेले राहिले केसांचे तर. तर मग अशा पद्धतीने मी महिन्यातनं एखाद्या वेळेस किंवा दोन महिन्यातनं, दीड महिन्यातनं म्हणा, जशी आठवण येईल, जसा वेळ मिळेल तसं केस वगैरे जे आहे ते कट करायचं काम करून घेत असते. आणि मात्र त्यांचं म्हणणं असतं की थोडेच कट करायचे, हिला लांब केसांची खूप हौस आहे, दोघींनाही लांब केसांची, पण मी वेदूची काही वाढवले नाही आहेत, कारण कसं आवरण्यासाठी पण जड जातात जास्त मोठे केस असले की मग. त्याच्यामुळे म्हटलं तू अजून राहू दे, तू सेवन्थला गेल्यानंतरच केस वगैरे वाढवायचं जे आहे ना ते सुरू करायचं. आता थोडे थोडे कट करून जसं जसं विनवण्या करून मी तिचे केस आहे ना कट करून घ्यायचं काम जे आहे ते करून घेत असते. हिने पण थोडे थोडेच कट करायला सांगितले होते, अगदी थोडेच कट करायचे बोलतं. दोघींनाही लांब केसांची हौस आहे, पण मग तेवढंच आवरायला जड जातं. तर अशा पद्धतीने मी घरीच केस वगैरे धुवून झाले ना तर कट करून मस्त थोडंफार बाहेर पार्लर वगैरेमध्ये न जाता घरीच अशा पद्धतीने खालून व्यवस्थित असे कट करून देत असते केस.
तर मुलांना सुट्टी असल्यामुळे आज सकाळी वॉकिंगला मीही सुट्टीच टाकलेली होती, काही बाहेर गेलेली नव्हती त्याच्यामुळे आणि लेट पण उठणं झालेलं होतं, त्या त्यासाठी सगळंच जे रुटीन आहे ते जरा उशिराच सुरू झालेलं होतं. मग बाहेर सकाळी वॉकिंगसाठी आज गेलेली नसल्यामुळे संध्याकाळी मस्त छान वातावरण होतं. तर सिद्धीच म्हणाली की चल आम्ही काही नसतो, तू रोज बाहेर जाते तेव्हा वेदू सिद्धी आम्ही तिघीही संध्याकाळच्या वेळेला मग बाहेर गेलेलो होतो मस्त छान रस्त्यावरती वॉकिंगसाठी आणि मुलींना सायकलिंग वगैरे पण होऊन जाईल म्हटलं तर त्यांना सायकल घेऊन गेलेलो होतो आणि दोघींनी पण छान मस्त मज्जा केली. बाहेर जरा म्हणजे जाऊन आलो की जरा मूड जो आहे ना तो फ्रेश होऊन जातो त्यासाठी मग. आणि संध्याकाळच्या टायमिंगला तर विचारूच नका, इतकं छान वातावरण आणि बरीचशी लोकं जे आहेत ना ती येतच असतात. आपल्याला घरात वाटतं की, आणि मी नको म्हणत होती पण नंतर म्हटलं चला तुम्हालाही दोघींना फिरणं वगैरे होऊन जाईल, घरातच बसून बसून दिवसभर कंटाळा पण येतो आणि अभ्यास करून करूनही किती करणार. तर बघा किती छान मस्त अशी इथे चाफ्याची फुलं जी आहेत ना ती आलेली होती. रस्त्यावर खूप सारी झाडांना फुलं वगैरे जी आहेत ना ती आलेली आहेत. म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की किती छान छान फुलं जी आहेत ती इथे आलेली आहेत. तर तर मस्त अशा फुलांसोबत मी आता माझा व्हिडिओचा इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.